पुढच्या युगात पुन्हा प्रगट झाला. पुढचं युग आहे द्वापार युग, सत्ययुग, त्रेतायुग आणि द्वापार युग. या द्वापार युगामध्ये त्यांनी Maharaj भगवंताच्याच वंशात प्रगट झाला. वृष्णीनाम प्रवरो मंत्री कृष्णस्य दैत सखा शिष्यो बृहस्पती साक्षात उद्धव बुद्धिसत्तमा. बुद्धिमान असणारा उद्धव, उद्धव होऊन त्यांनी आले, वृष्णी वंशामध्ये जन्माला आले. वृष्णी वंशात भगवंताच्या जवळ त्यांनी प्रगट झाले. एवढ्या हा युगयुगांतरापासून भगवंताची भक्ती करणारे आहेत. ज्ञान प्राप्त करून घेण्याकरिता बृहस्पतीकडे गेले होते. बृहस्पती हे देवांचे गुरु, बृहस्पती नावाचे ऋषी आहेत आणि त्यांच्याकडे शिकण्याकरिता गेले. शिक्षण त्यांनी Maharaj हा पूर्ण झालं, ब्रह्मज्ञान प्राप्त करून आले. याच्यापेक्षा काय मोठं ज्ञान आहे? ब्रह्मविद्या हा त्याला म्हणायचं. ब्रह्मविद्या आत्मसात करून आले आणि आल्यानंतर पुन्हा त्यांनी Maharaj हा मथुरेमध्ये प्रवेश केला. तिथे त्यांनी Maharaj हा भगवान आलाच होता. आता मथुरा गमनाचा प्रसंग मी काय भागवत थोडंच सांगतोय. हा भगवान प्रगट झाले, पाच वर्ष भगवान त्यांनी भगवान मथुरेत प्रगट झाले, पाच वर्ष गोकुळात राहिले, त्याच्यानंतर सहा वर्ष वृंदावनात राहिले, त्याच्यानंतर चौदा वर्ष भगवान मथुरेत राहिले, त्याच्यानंतर शंभर वर्ष भगवान द्वारिकेत राहिले. असं सव्वाशे वर्षाचं आयुष्य भगवंताला प्राप्त झालं. ज्या काळात भगवान मथुरेमध्ये राहत होते, मथुरागमन प्रसंग मोठा लांबलचक आहे आणि फार करुण असणारा प्रसंग आहे Maharaj. तो प्रसंग सांगत असताना त्यांनी Maharaj गोकुळ डोळ्यासमोर उभं राहतं, व्रजभूमी डोळ्यासमोर उभी राहते आणि कशी अवस्था त्या व्रजवासी लोकांची झाली असेल ते ऐकता ऐकता आपण स्वतःला विसरून आपणच व्रजवासी होऊन जातो. हे भगवंताचं चरित्र आहे. भगवान मथुरेत त्यांनी राहण्याकरिता आला आणि आल्यानंतर हा उद्धव त्यांनी शिकून आला. तो उद्धव शिकून आल्यानंतर भगवंताच्या बरोबर गप्पा मारू लागला Maharaj. माणसाला थोडं काही यायला लागलं ना की तो शांत राहत नाही, त्याला वाटतं हे मी दाखवलं पाहिजे सगळ्यांच्या समोर. इथं बसल्यावर तर फार अवसान येतं Maharaj, इथं बसल्यावर फार रुबाब करून घ्यावा असं वाटतं. समोर बसलेले लोक म्हणजे रुबाब करण्याचं साधनच वाटतं आम्हाला. आम्ही असं रुबाबात बोलायला सुरुवात करतो. असं नाही मायबाप, आम्ही आमच्याच करता सांगतो, तुमच्यावर रुबाब करण्याकरिता नाही. पक्क लक्षात ठेवा. उद्धवाला वाटलं मी ज्ञानी आहे, मोठं ज्ञान संपन्न होऊन आलेलो आहे, ज्ञानाचीच चर्चा. ब्रह्मन मायेशिवाय बोलत नव्हते. ब्रह्म, माया, प्रकृती, पुरुष, ईश्वर, जीव जीवाचा भेद, जीव जडाचा भेद, जीव ईश्वराचा भेद, हे सगळं त्यांनी बोलायला सुरुवात करायची. ब्रह्मज्ञानाचीच चर्चा मला खाली उतरायचंच नाही अजिबात. देवाला वाटलं फार चांगला माणूस आहे हो, फार चांगला माणूस आहे, पण बिघडला ना. काही माणसं फार चांगले असतात Maharaj, पण एका गुणानं जातात, एकाच गुणानं जातात, फक्त एक गुण वाईट असतो. काय काय प्रमाणे नाक नाही त्याने वाया गेले.
काय करावी ती छत्तीस लक्षणे, बत्तीस बत्तीस आम्ही कशाला चार वाढवले असू द्या, काय करावी ती बत्तीस लक्षणे, नाक नाही त्याने वाया गेली, अशी अवस्था आहे. एक गुण त्यागणी Maharaj, हा सगळे गुण काही लोकांच्या अंगात चांगले असतात पण एक खराब असतो. गाढव सगळ्या अंगानं चांगलं असतं, फक्त पिछाडी मारतं. हा एक गुण आहे Maharaj. हा असा एखादा गुण माणसाच्या अंगात असतोच आणि देवाने मुद्दाम ठेवलेला असतो. सर्व गुण संपन्न या जगात देवानं कोणालाच केलं नाही Maharaj. हा सर्व गुण संपन्न होतात जे भगवंताशी एकरूप होतात, तो गुणवान आहे ना, आणि हरितैशी हरीचे दास, मग ते सर्व गुण संपन्न होतात ना Maharaj. पण काहीतरी गोष्ट अशी शिल्लकच ठेवतो, अभिमान ठेवला Maharaj. भगवंताला सगळं सहन होईल, तुमच्या पोटातला काम देवाला सहन होईल, तुमच्या पोटातला क्रोध देवाला सहन होईल, तुमच्या पोटातला लोभ देहाला देवाला सहन होईल, तुमच्या पोटातला मोह देवाला सहन होईल, तुमच्या पोटातली दांभिकता देवाला सहन होईल, पण तुमच्या पोटातला अहंकार देवाला सहन होणार नाही. हा म्हणून काम असेल तर हळूहळू जाईल, काम नाही असा माणूस नाही Maharaj. सगळ्यांच्याच पोटात काम आहे, काम नसेल तर माणूस जीवनही जगत नाही. काम म्हणजे इच्छा. हा काहीच इच्छा शिल्लक राहिली नाही असं जर कोणी शोधायचं असेल तर ज्ञानोबरायांकडेच पाहावं लागेल, तर तुकोबरायांकडेच पाहावं लागेल, मग दुसरीकडे सापडणारच नाही तशी अवस्था. हा तरी सुद्धा काम असू द्या पोटात, देव तुम्हाला दूर ढकलणार नाही. क्रोध असू द्या पोटात, हा दुर्वासावर हा दुर्वासाचा केवढा मोठा क्रोध आताच आपण ऐकलं, तरी सुद्धा भगवंतानं स्वतःच्या गळ्यातली फुलांची माळ दुर्वासाच्या गळ्यात घातली होती. माहिती आहे तुम्हाला? दुर्वासा भगवान विष्णूचे भक्त आहेत, खाली पूजा करत होते, विष्णू मूर्ती समोर होती आणि पूजा करत असताना त्यांनी Maharaj फार सुंदर त्यांनी Maharaj पुष्पांची माळ तयार केली आणि गळ्यात घातली देवाच्या, आणि एवढं अंतकरण भरून आलं असं वाटलं वैकुंठातच जावं देवाला भेटायला. जाण्याकरिता निघाले आणि ज्या वेळेला गेले वैकुंठामध्ये प्रवेश करून दुर्वासाजी, तिथे देवाला पाहिलं, फार समाधान वाटलं. पण त्यांनी मृत्यूलोकामध्ये देवाच्या गळ्यात जी फुलांची माळ घातली होती ना, तीच माळ त्यांना वैकुंठात दिसली. रडायलाच लागले. म्हणे का रडतो आहेस? म्हणे देवा केवढा दयाळू आहेस, मी मृत्यूलोकात तुझ्या मूर्तीला चांगली माळ घातली, अतिशय श्रद्धेनं फुलांची माळ घातली, पण तिचा तू स्वीकार केला आणि वैकुंठात सुद्धा मला ती माळ दिसते आहे. म्हणजे केवढे मोठे भक्त आहेत, त्यांची माळ भगवान स्वतः स्वीकारतोय. पुढचा प्रसंग मोठा लांबलचक आहे, तुम्हाला सांगायचं नाही, पण क्रोधी आहे तरी भगवान स्वीकारतो हे मला सांगायचं आहे, कामी आहे तरी पण भगवान स्वीकारतो हे मला सांगायचं आहे. पण अहंकारी जर असेल तर भगवान टोला टाकल्याशिवाय राहणार नाही Maharaj. म्हणून जीवनामध्ये अहंकार नसावा. म्हणून त्याग जर कशाचा करायचा असेल तर त्याग तरी ऐसा करा, अहंकारा दवडावे, अहंकार घालवावा. तुम्ही ऐकतात ना सर्वजण? आता काय कोणाला हालचाल करता येईना, वाकडं तिकडं आता सगळे बांधून टाकल्यासारखे झालेले आहात तुम्ही. बांधून ऐकता आहात, आनंदाची गोष्ट आहे. बांधून ऐका. सात वाजल्यापासून तुम्ही बसलेले आहात. टाइम सहाचाच होता कथेचा, पण बऱ्याच वेळापासून आम्ही ते उभं होतो ना, बघतच होतो. फार थोडे लोक आम्ही आलो त्यावेळेला होते, आणि नंतर एवढे सगळे साधारणतः सात वाजता सगळी मंडळी आली. हा म्हणजे सात सगळ्यांनाच अशा पद्धतीने वाजले. हा असू द्या, जरी सात वाजले असले कंटाळून जाऊ नका. भगवंताचं चरित्र ऐकायचं, थोडं संकीर्तन करा, मग पुढील प्रसंग ऐकूया. म्हणा.
देव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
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 निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई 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 एकनाथ नामदेव तुकाराम.
एकनाथ नामदेव तुका म्हणा म्हणा.
एकनाथ नामदेव तुकाराम.
एकनाथ नामदेव तुकाराम.
एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
हा निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
नामया ज्ञानोबा एकोबा तुकोबा निळोबा.
नामया ज्ञानोबा एकोबा तुकोबा निळोबा.
हो नामया ज्ञानोबा एकोबा तुकोबा निळोबा.
नामया ज्ञानोबा एकोबा तुकोबा निळोबा.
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 नामया ज्ञानोबा एकोबा तुकोबा निळोबा.
नामया ज्ञानोबा एकोबा तुकोबा निळोबा.
नाम गोरोबा निळोबा जनाबाई मुक्ताबाई पंढरीनाथ. सावता गोरोबा विसोबा निळोबा जनाबाई मुक्ताबाई सावता गोरोबा विसोबा निळोबा जनाबाई मुक्ताबाई पंढरीनाथ.
गोरोबा विसोबा पंढरीनाथ. सावता गोरोबा जनाबाई पंढरीनाथ.
हा एकोबा तुकोबा निळोबा.
एकोबा तुकोबा निळोबा.
एकोबा तुकोबा निळोबा म्हणा सगळे म्हणा.
एकोबा तुकोबा निळोबा.
नामया ज्ञानोबा एकोबा तुकोबा निळोबा.
जय हो. नामया ज्ञानोबा एकोबा तुकोबा निळोबा.
हो नामया ज्ञानोबा एकोबा तुकोबा निळोबा.
नामया ज्ञानोबा एकोबा तुकोबा निळोबा.
गोपाल कृष्ण भगवान की.
बालकृष्ण भगवान की जय.
अहंकाराचा त्याग मुद्दा सुटला नाही पाहिजे ना. अहंकार जर पोटात असेल तर भगवंताची कृपा होत नाही, पक्क लक्षात ठेवलं पाहिजे. तुम्ही ऐकतात ना सर्वजण? आपण भगवंताकडून प्रेम प्राप्त करून घ्यावं की आपण भगवंताला प्रेम द्यावं? हम्म तुम्ही ऐकतात ना पण सर्वजण? सरळ प्रश्न आहे, आपण देवाकडून प्रेम प्राप्त करून घ्यावं की आपण देवाला प्रेम द्यावं? हा, आपण देवाला प्रेम द्यावं, बरोबर आहे. देवाकडूनही प्रेम घ्यावं आणि देवाला प्रेम द्यावं, दोन्ही पण मुद्दे आहेत. मग तुम्हाला वाटतं ना तुम्ही देवाला प्रेम द्यावं? वाटतं ना सगळ्यांना? आपलं प्रेम देव केव्हा घेईल? आपलं प्रेम देवाने घेतलं पाहिजे ना. घेत नाही असं नाही, घेतो ना सगळ्यांचं. हा, पण आपण भगवंताला पूर्णपणे प्रेम केव्हा देऊ शकतो? आपण नैवेद्य दाखवला, देव घेतो. हा, आपण त्या ठिकाणी देवाला वस्त्र दिले, देव घेतो. ह्या सगळ्या गोष्टी देव घेतो, गोष्ट खरी आहे. हा, पण आपल्या अंतकरणातलं जे प्रेम आहे हे भगवंताला पूर्ण रूपाने द्यायचं असेल केव्हा देऊ शकाल? त्याच्यात काही घेतो बरं का, पण तेवढं डिमांड देत नाही. दिला असतं तर प्रगट झाला असता, भक्तांच्या समोर प्रगट होतो. हा, तुम्ही त्या ठिकाणी देता की नाही? नारळ माणसं नेऊन फोडतात, भीतीनं फोडतात का प्रेमानं फोडतात? फोडतात की नाही लोक नारळ? बरेच लोक भीतीनं फोडतात, प्रेमानं फोडणारे फार थोडे आहेत. काही सौदा म्हणून फोडतात, सौदा एवढं हो दे मग नारळ फोडीन, हा सौदाच आहे, हा, ही देवाणघेवाण आहे. असंही काही नारळ फोडणारे लोक आहेत, पण काहीच कारण नाही, विनाकारण देवाला बस प्रसाद द्यायचा म्हणून नारळ फोडला, देवाकरताच. तुम्हाला सांगू, लांबलचक मला सांगायचं नाही, महत्वाचा मुद्दा सांगतो. ज्या दिवशी आपल्या अंतकरणातून संपूर्ण अहंकार निघून जाईन त्या दिवशी आपण देवाला प्रेम देण्याच्या योग्यतेची होऊ. गोपिकांनी गोपिकांनी भगवंताला प्रेम दिलं नाही का? मला तुम्ही सांगा, गोपिका भगवंताकडून प्रेम घ्यायला गेल्या होत्या का द्यायला गेल्या होत्या? सरळ गोष्ट आहे. बरेच लोक म्हणत असतील गोपिका प्रेम घेण्याकरिता गेल्या होत्या. नाही, गोपिका प्रेम देण्याकरिता गेल्या होत्या. शृंगार करून गेल्या होत्या ना, कशाकरिता? देवाला चांगलं वाटावं म्हणून. त्यांचा शृंगार देवाला चांगलं वाटावं म्हणून. हा, त्यांच्या सगळ्याच गोष्टी देवाला चांगलं वाटावं म्हणून देवाला प्रेम द्यायला गेले होते. पण देवानं हा गुप्त व्हायचं ठरवलं. का बरं? त्यांच्याकडे आला अहंकार. अहंकार आहे म्हणून देवानं त्यांचं प्रेम स्वीकारलं नाही, गुप्त झाला Maharaj. आपलं बघा तपासून, प्रत्येकानं आपापलं तपासा. आपल्याजवळ देवाला प्रेम देण्याची क्षमता आहे काय? आपण देवाला प्रेम देण्याचे अधिकारी आहोत काय? आपण देवाला प्रेम देण्याची योग्यता ठेवतो काय? आणि देव आपलं प्रेम घेईल का?
अहंकार जर घालवला नाही तर घेणार मग कशाचाही असू द्या, धनाचा असू द्या, मानाचा असू द्या, प्रतिष्ठेचा असू द्या, संपत्तीचा असू द्या, सौंदर्याचा असू द्या, विद्वत्तेचा असू द्या, कशाचाही असू द्या, तुमच्याजवळ कशाचाही अभिमान असला तरी तुम्ही भगवंताला प्रेम देण्याच्या योग्यतेचे होणार नाहीत. ज्या दिवशी अंतःकरणातून संपूर्ण अहंकार संपून जाईल त्या दिवशी देव स्वतःच प्रेम मागण्याकरिता तुमच्याकडे येईल. हे महत्वाचं आहे Maharaj. देवानं तुमच्याकडून प्रेमाची अपेक्षा करावी असं जर वाटत असेल तर संपूर्ण अहंकार घालवावा. अहंकार देवाला आवडत नाही. उद्धव देवाला प्रेम देण्याच्या योग्यतेचा आहे. हा, फक्त एक कमी आहे Maharaj, फक्त अहंकार. या अहंकारामुळे घोटाळा झाला. भगवंताच्या समोरच ब्रह्ममाया सांगू लागला. मग देवानं युक्ती केली की याला प्रेम काय असतं हे कळून दिलं पाहिजे, म्हणून पाठवला, वृंदावनात पाठवला. त्यानं गोपिकांना पाहिलं, त्यानं यशोदेला पाहिलं, त्यानं गोपाळांना पाहिलं, त्यानं गोमातेला पाहिलं, त्याने या सगळ्या लोकांना पाहिलं. उद्धव प्रसंग फार लांबलच काय, एवढं एक सत्र उद्धव प्रसंगाकरताच दिलं पाहिजे. हा, मधुर असणारा प्रसंग आहे. त्याने या सगळ्यांचं प्रेम पाहिलं. अर्ध त्याने ज्ञानाचा अहंकार तर यशोदेच्या समोर गेल्यावरच संपून गेला, अर्धा संपला. कारण तिनं रात्रभर श्यामसुंदराचं चरित्र सांगितलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान करण्याकरिता गेला आणि गोपिकांची अवस्था पाहिली, गोमातीची अवस्था पाहिली, गोपाळांची अवस्था पाहिली. मग याला कळाला, अरे हे ब्रह्मज्ञानी आहेत, मी यांना अडाणीच समजत होतो. आणि मग त्याला त्यांनी खऱ्या अर्थानं बोध प्राप्त झाला प्रेमाचा. आणि मग त्याने राधाराणीला गुरु समजलं, तिच्यासमोर साष्टांग प्रणिपात केला. प्रेम त्याला कळालं आणि प्रेम घेऊन उद्धवजी Maharaj भगवंताच्या समोर परत आले. आधी कृष्ण म्हणत होते, आता कन्हैया म्हणू लागले. अंतर आहे ना Maharaj, कृष्ण म्हणण्यात आणि कन्हैया म्हणण्यात. कृष्ण म्हणणं म्हणजे अंतर ठेवून जगणं आहे, आणि कन्हैया म्हणून परवा दिवशी एक चिंतनाकरिता अभंग होता, आता कोठे धावे मन, काय पुढे हा तुमचे चरण देखले, असं सगळं म्हणतात ना, पण मला तसं म्हणावंच वाटत नाही. मग आता कोठे धावे मन तुझे चरण देखले, तुमचे म्हणण्यात आणि तुझे म्हणण्यात जमीन आसमानचा फरक आहे. हा, तुमचे म्हणण्यामध्ये हा माझे चित्त तुमचे पायी राहू ऐसे करी काय, असं आहे का हो? काकडा म्हणतो ना आपण सकाळी, मग काय माझे चित्त तुझे पायी, हे तुझे म्हणणं म्हणजे जवळकीचा संबंध आहे Maharaj. हे तुझे म्हणणं म्हणजे आपुलकीचा संबंध आहे, हा महत्वाचा विचार आहे. ती आपुलकीच पोटात असली पाहिजे. तुझे हा कृष्ण म्हणणं अंतर ठेवून आहे कृष्ण, हा आणि कन्हैया म्हणणं हे प्रेमाचं आहे Maharaj. म्हणून श्यामसुंदराला सदैव कन्हैया म्हणत जावं, कान्हा म्हणत जावं, लाला म्हणत जावं, लल्ला म्हणत जावं, गोविंद म्हणत जावं, माधव म्हणत जावं, मुकुंद म्हणत जावं. प्रेमानं त्याच्याबरोबर संवाद करत जावा, हा हेच महत्वाचं आहे. त्याच्याबरोबर संवाद करणंच फार गरजेचं आहे Maharaj. जेव्हा एकटे असाल त्यावेळेला त्याच्याशी संवाद करा, आणि ज्या वेळेला सगळ्या लोकांमध्ये असाल त्या त्यावेळेला त्याच्याविषयी संवाद करा. सोपं आहे ना? एकटे असाल त्यावेळेला त्याच्याशी संवाद करा, हा आणि सगळ्या लोकांमध्ये असाल त्यावेळेला त्याच्याविषयी संवाद करा. म्हणजे त्याच्या वाचून एक क्षणही वायाला जाणार नाही. सरळ गोष्ट आहे. उद्धवाला प्रेम कळालं.
प्रेम विभोर उद्धवजी त्यांनी होऊन गेले. भगवंताचं सानिध्य प्राप्त झालं आणि शेवटी त्यांनी भगवान निजधामाला जाताना उद्धवाला उपदेश करून गेले. निजधामाला जात असताना त्यांनी Maharaj उद्धवजी जवळ आहेत, त्यांना कळालं विशाल पिंपळाच्या झाडाखाली भगवान बसलेला आहे, एका पायावर दुसरा पाय ठेवलेला आहे, दोन हात असे मागे लावलेले आहेत. उद्धवाला भगवंताचं त्यांनी Maharaj मनोदय अंतकरण कळालं आणि कळून बोलायला सुरुवात केली. देवा मला कळालं तुम्ही आता निजधामाला जाणार आहात, माझं काय, मला पण यायचं. म्हणे तुला नाही येता यायचं, तुला इथं थांबावं लागेल. कशाकरिता? माझे गुणानुवाद तुला लोकांच्या समोर सांगायचे, माझा महिमा, माझ्या लीला, माझं चरित्र तुला लोकांना सांगायचंय. कसा काय राहू, कशा पद्धतीने राहू सांगा. हा मग कसं राहायचं हे सांगण्याकरिता यदु अवधूत अवधूत संवाद सांगितला. त्वम तु सर्व परित्यज्य स्नेहम स्वजन बंधुषु मय्यासक्त मनः सम्यक समदृक विचरस्वगाम. भागवतातला श्लोक आहे Maharaj. हा तू काय कर, सर्वस्व मला देऊन टाक, मय्यार्पित, हा तू सगळंचे सगळं मला समर्पित करून टाक, अखंड माझं चिंतन कर आणि माझ्या चिंतनात विभोर होऊन पृथ्वीवर विचरस्व गाम, गाम म्हणजे पृथ्वी, पृथ्वीवर विचरण कर, कसा राहू. आणि मग यदु अवधूत संवाद सांगितला, त्या वृत्तीत राहा. मग त्याला बोध त्यांनी कळाला. आपण फक्त एकनाथी भागवत वाचतो, हा त्याच्यातला हा भाव कळाला पाहिजे, तो अतिशय महत्वाचा भाव आहे. एकनाथी भागवत म्हणजे श्रीमद भागवतातलं मस्तक स्थान आहे Maharaj, त्याला शिरोस्थान म्हणतात, शिरोभाग आहे भागवताचा. असं असणारं श्रेष्ठ तत्वज्ञान भगवंतानं उद्धवाला सांगितलं. उद्धव भक्त पण आहे आणि उद्धव ज्ञानी पण आहे, ज्ञानी भक्त आहे, त्याच्या पोटात भगवंताचं प्रेम आहे. आणि वस्तुस्थिती अशी आहे की तो यादवच आहे, वृष्णी म्हणजे यादव वंश आहे आणि यादवांना शाप आहे यदुकुळाचा नाश होईल म्हणून. मग उद्धव यदुकुळातलाच आहे तरी पण त्याचा नाश झाला नाही Maharaj. का बरं झाला नाही माहिती आहे? त्याचं कारण भगवंतानं स्वतःच्या चरणपादुका उद्धवाला दिल्या, सांगितले या चरणपादुका मस्तकावर धारण करून फिर पृथ्वीवर, असा फिरू नकोस. या भगवंताच्या चरणपादुका सामान्य नाहीत, त्या भक्तांना सांभाळणाऱ्याच आहेत Maharaj, म्हणून सदैव आपल्या जवळ असाव्यात, भगवंताचे चरणच आपल्या जवळ असावेत. हा कोणत्याही संकटातून भगवान वाचवतील, मरणाच्या दारातून परत आणतील Maharaj. हा मला तर आल्यासारखं वाटतंय, हा खरं सांगतो. ही होती ना साक्षीदार सगळे, बरोबर आहे ना? मरणासारख्या कठीण असणाऱ्या पर परिस्थितीतून सुद्धा भगवान बाहेर आणतो. त्या तुम्हाला मला वाटतं त्या डॉक्टरांनी तुम्हालाच सांगितलं नाही का, थोडा उशीर जर केला असता तर काहीतरी घोटाळा झाला असता. हा म्हणजे ते मरणाचं दारच होतं ना Maharaj. कितीतरी दिवस मला चांगल्यापैकी जाणवत आहे की कोणीच मला ओळखू येत नव्हतं, माणसंच समजत नव्हते कोण माणसं आहेत, आई बाप भाऊ बहीण हे सगळे कोणी आठवत नव्हते. मला वाटतं दोन अभंग आठवत होते आणि स्वामीजी आठवत होते, हा जे माझे हा गुरुजी आहेत, ज्यांच्या कृपाप्रसादाने या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. सरळ गोष्ट आहे. म्हणून त्यांनी हा मृत्यूच्या दारातूनही भगवंताचे चरण आणू शकतात. माझ्याजवळ सदैव आहेत, ते माझ्या हृदयालाच लावून ठेवलेले आहेत, ते कधीच त्यांनी माझ्या हृदयापासून बाजूला होत नाहीत, म्हणून ते मृत्यूपासून सांभाळणारे आहेत. तुम्हाला माहिती आहे, राम अवतारामध्ये रामप्रभूंनी भरताला चरण पादुका दिल्या आणि त्या चरण पादुका आणून त्यांनी Maharaj त्यानं सिंहासनावर स्थापन केलं आणि स्वतः नंदीग्रामात राहण्याकरता गेला. पण विचार करून करून त्याला असं वाटू लागलं, माझ्यामुळं रामाला वनवास झाला, माझ्या जगण्यात काय अर्थ आहे, मी मेलं पाहिजे. म्हणून शरयूच्या पात्रात त्यांनी जाऊन भरतानं उडीच मारली Maharaj मरण्याकरिता. त्यानं जीव देण्याकरिता उडी मारली, मी रामाचा अपराध केलाय, माझ्यामुळं माझा भाऊ वनात आहे. आणि असं उडी मारल्याबरोबर चमत्कार झाला, दोन दिव्य असणारे पुरुष प्रगट झाले आणि भरताला वरचीवर झेलून घेतलं Maharaj, बाहेर काढलं बळजबरीनं. सोडा मला, कोण आहात तुम्ही, असं भरत म्हणू लागला. मग दोघं हात जोडून उभे राहिले, सांगितलं आम्ही सामान्य नाहीत, आम्ही तुमच्या संरक्षणाकरताच इथे आलेलो आहोत आणि आम्हाला प्रभू रामचंद्रांनी पाठवलेलं आहे. भरता, तुला आठवतं का हा ज्या वेळेला तू त्यांनी प्रभू रामचंद्रांच्या भेटीकरिता आलास आणि प्रभूंनी हा त्यांच्या चरणपादुका तुझ्या हातात दिल्या, त्या चरणपादुकाच आहोत आम्ही, त्या चरणपादुकाच आहोत आम्ही. या चरणपादुका देत असताना प्रभू आमच्या बरोबर बोलत होते आणि आम्हाला सांगत होते, हा तुम्ही फक्त माझ्या चरणपादुका होऊन राहू नका, तुम्ही माझ्या भरताचं संरक्षण करण्याकरिता जा. कदाचित भरताच्या अंतकरणामध्ये हा स्वतःचा प्राण सोडून देण्याची इच्छा निर्माण होईल, तो हा स्वतःचं जीवन संपवण्याचा प्रयत्न करेल, तुम्ही त्याला सांभाळा. आम्ही सामान्य नाहीत, आम्ही ते प्रभूंचे चरणपादुका आहोत, तुला सांभाळण्याकरिता सदैव आम्ही तुला मरू देणार नाहीत. भगवान मरू देत नाही भक्ताला, भरताला मरू दिलं नाही तसं उद्धवाला मरू दिलं नाही Maharaj. बरेच लोक हा याच्यावर फार मोठा वादविवाद होतो हा भक्त मंडळीमध्ये सुद्धा, कसं काय उद्धव त्यांनी जिवंत राहिला, शाप कसा काय खरा झाला नाही. हा पण त्याचं कारणच हे आहे हा की त्या चरण पादुका मस्तकावर धारण केल्या आणि उद्धवानं त्यांनी Maharaj या भूमंडलावर फिरून भगवंताच्या चरित्राचा प्रचार प्रसार केला, भगवंताचा महिमा वाढवला. हा हे उद्धवजींचं चरित्र आहे.